झाली. उलट छत्तीस हजार कोटीची तरतूद माझ्या महिला भगिनींसाठी झाली. आता हे झाल्यानंतर काय म्हणतात, एकवीसशे रुपये कधी देणार? तर आम्ही देऊ ना, आम्हाला द्यायचे तेव्हा देऊ, तुम्ही पडले ना आता, तुम्ही शांत बसा. आणि हीच मुख्यमंत्र्यांची भूमिका आहे, हीच माननीय शिंदे साहेबांची भूमिका आहे की आमच्या आमचं त्याच्यावर काम सुरू आहे. आणि ज्यावेळी बहिणींना विश्वास आहे की नाही, पंधराशे रुपये बंद झाले नाही, त्याच्यामुळे सांगितलेला अजेंड्यावरचा विषय देखील भविष्यामध्ये पूर्ण करण्याची जबाबदारी ही देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादांची असणार आहे. परंतु ज्या पद्धतीनं आपले विरोधक आपल्या टीका करतात त्यांना देखील आपल्या स्तरावर आपण सगळ्यांनी उत्तरं दिली पाहिजेत, जेणेकरून माझा शाखा प्रमुख देखील, शिंदे साहेबांवर निष्ठा असणारा शाखा प्रमुख देखील अतिशय अभ्यासपूर्वक त्या ठिकाणी बोलतो, हे वातावरण समोरच्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे. काही लोक मी बघितलंय, काही लोक तर असं महाराष्ट्रामध्ये, दीपक भाई तुम्हाला देखील माहिती आहे, निलेशजी तुम्हाला देखील माहिती आहे, माहिती असतं एवढं, पण असं दाखवणार की सगळ्या दुनियाभरची विद्वत्ता त्यांनाच आहे. इकडे तर सगळे माहिती असलेली मंडळी आहेत, त्यांच्याकडनं नुसती माहिती घेतली आणि त्याच्यात दहा टक्के जरी सांगितलं तरी देखील शिवसेना पक्ष ताकदीनं उभा राहायला वेळ लागणार नाही. आणि यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र काम करावं एवढीच या ठिकाणी मी विनंती करतो. काही कालावधीपूर्वी मी पालकमंत्री होतो, पण पालकमंत्री असताना एक खंत होती, निलेशजी आपण असं कधी बसायचो नाही, पण आज मनामध्ये समाधान आहे की आज संपर्क मंत्री जरी असलो तरी दीपक भाईंच्या बाजूला निलेशजी बसलेले आहेत, त्याच्यामुळे आता अजिबात चिंता करण्याची आवश्यकता नाही. आणि दत्ता सामंत माझ्या इकडे बसलेले आहेत, माझ्या उजव्या बाजूला दत्ता सामंत बसलेले आहेत. पण अजून एक मी दत्ता सामंतांचं देखील एक महत्व तुम्हाला सांगतो. मी ज्यावेळी जिल्ह्याचा पालकमंत्री होतो, आता बोलायला काय हरकत नाही दत्ता सामंत, बरोबर ना, संजू आता काय तसं संजूकडे पण मी प्रयत्न केला होता, पण तो पण काही सफल झाला नाही. दत्ता शेठना एकदा मी निरोप पाठवला, दत्ता शेठ म्हटलं, दत्ता शेठची एक टॅक्ट होती निलेशजी, तुम्हाला माहिती आहे की नाही मला माहित नाही. दत्ता शेठ टेंडर घ्यायचे आणि कामच सुरू करायचे नाही. आणि मी विचारलं बीआयडीसी दत्ता शेठ काम सुरू का करत नाही, काम सुरू कर. मी दहा वेळा फोन केला, का ना उद्या करतो परवा करतो, आणि लोक त्यांना भेटायला गेली, तो काम सुरू का करत नाही, पैसो घ्या, पैसोच नाही. त्याच्यामुळे जेवढी सरकारची बदनामी करता येईल तेवढी दत्ता सामंत घरी बसून करायचे. म्हणजे त्या रस्त्याला पैसे असायचे, वर्क ऑर्डर यांना दिलेली असायची, पण काम करायचे नाही. मी एकदा फोन करून त्यांना सांगितले की तुमची सगळ्यांची बिलं थकलेली आहे, ती काढण्यासाठी मी प्रयत्न करतो. निलेशजी, काही गोष्टी ह्या स्पष्टपणानं सांगितल्या पाहिजेत. आज आपण एक कुटुंब म्हणून काम करतोय. त्या व्यक्तीनं मला सांगितलं हा प्रयोग राणे साहेबांकडनं मला जर बाजूला काढायचा असेल तर माझं बिल नाही दिलं तरी चालेल, मी तिथं हलणार नाही. आज अशी ताकद आपल्याला मिळालेली आहे, संजूसारखी ताकद आपल्याला मिळालेली आहे, तर जुन्यांना नव्यांना बरोबर घेऊन भाईंच्या मार्गदर्शनाखाली आणि निलेशजींच्या मार्गदर्शनाखाली या संपूर्ण परिसरामध्ये आपण संघटना उभी केली पाहिजे. याची दखल मगाशी निलेशजींनी जो उल्लेख केला, समोरचा घेईल आणि एवढी दखल घेण्याएवढी संघटना किंवा दखल घेण्याच्या पलीकडची संघटना आपण सगळ्यांनी उभी करावी. मी देखील याच जिल्ह्यातला असल्यामुळं मला तुम्ही काही काम सांगा, काही काम सांगा म्हणजे चांगलं काम सांगा, ते करायला मी नक्की तयार आहे. एवढाच शब्द या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. भाईंनी जी काही विकास कामं केलेली आहेत, राणे साहेबांनी जी काही विकास कामं केलेली आहेत, तशाच पद्धतीची ताकद नाही, पण किंबहुना तशीच ताकद या जिल्ह्यामध्ये उभं करण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मी करेन, एवढाच शब्द देतो. मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल धन्यवाद देतो. आणि पुढच्या वेळी ज्यावेळी दत्ता शेठ सामंत हात वर करायला सांगतील, त्यावेळी पहिल्या रांगेपासून शेवटच्या रांगेपर्यंत सगळ्यांनी हात वर केले पाहिजेत, म्हणजे खोटे नाही खरे, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.